Hi, me Rupali and welcome back to my channel. तर आज आहे मंगळवार, आज आहे अंगारकी संकष्ट चतुर्थी आणि पूजा वगैरे सकाळी झालेली आहे. पूजा तर तुम्हाला दाखवतेच. आणि लोलाला स्कूलला सोडून आल्यानंतर थोडीफार राहिलेली कामं होती ती आवरून घेतलीत आणि आता थोड्या वेळाने लोलालासुद्धा आणायला जायचं आहे. तर म्हटलं चला ब्लॉगला सुरुवात करूया. छान मोदक वगैरे आज बनवायचे आहेत. बऱ्याच चांगल्या चांगल्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे, पण ब्लॉगची सुरुवात जी आहे ना फुलांपासून करणार आहे. तर चला आजचा दिवस जो आहे तुमच्यासोबत एक्सप्लोअर करते, कंटिन्यू पहा आणि आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअरसुद्धा करा.
तुम्हाला माहिती आहे, मला अशा प्रकारे ना फ्लॉवर पॉटमध्ये ना फ्रेश फुलं सजवायला फार आवडतात आणि यासाठी ना मी कोणतंही एफर्ट्स घेत नाही किंवा एक्स्ट्रा पैसेही खर्च करत नाहीत. देवघरामध्ये देवांसाठी येणारी फुलं जी असतात त्यातली 2-4 देठाची फुलं निघाली की ती लगेच मी अशी कुंडीमध्ये सजवते फ्लॉवर पॉटमध्ये आणि ठेवते. तर तुम्हाला माहिती आहे, अशा प्रकारे फुलं सजवल्याने मलाही आवडतं आणि घरात फ्रेशही वाटतं. तर असंच आपल्या गृहिणींच्या आयुष्यातसुद्धा असतं. आपल्याला काहीही वेगळं करायचं असलं, काही आपल्या आयुष्यात आवडीच्या गोष्टी असल्या की आपल्या मनात सतत प्रश्न येतात की कसं होणार, माझं दिवसभराचं रुटीन बिघडेल, मला वेळच नाही आहे, पैसे खर्च करावे लागतील, बरंच काही काही अशा शंका आपल्या मनात येतात. आणि याच शंकांच्या प्रभावाखाली ना आपली क्षमता असूनसुद्धा आपण बऱ्याच गोष्टी करायचं टाळतो. आपण सकाळी उठताच एकच प्रश्न मनात विचार करतो, तो म्हणजे दिवसभराच्या कामाचं रुटीन आणि दिवसभर सगळं करून करतोय काय आपण, हा प्रश्न आपल्या मनाला सतत सतावतो. म्हणजे दिवसभर आपण सतत सगळी कामं केली तरीसुद्धा आपल्याला असं वाटतं आपण स्वतःसाठी काहीच केलं नाही. आणि हा प्रश्न जर तुमच्या मनाला सतावत असेल ना तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तुम्ही इमॅजिन करा की 2026चा डिसेंबर महिना आहे. तुम्ही एका चेअरवर बसलात आणि तुमच्या हातात एक डायरी आहे आणि त्या डायरीतली काही पानं तुम्ही पलटल्यानंतर तुमच्या डोळ्यात लगेच आनंद अश्रू आलेले आहेत आणि मनामध्ये एक वेगळ्या प्रकारची शांतता आणि स्वतःला तुम्ही खूप स्ट्रॉंग असंही फील करताय. असं का होतंय बरं? कारण 2026 जानेवारी महिन्यात तुम्ही तुमचे 2026चे लक्ष, विशेष, त्याचबरोबर ना टार्गेट्स तुम्ही लिहून ठेवलेत आणि ते आता 2026च्या डिसेंबर महिन्यापर्यंत 60 ते 70% गोष्टी तुम्ही कंप्लीट केल्यात आणि याचमुळे ना तुमच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू आलेले आहेत, तुम्हाला स्ट्रॉंग फील होतं आहे, तुमच्यात खूप सारा बदल तुम्हाला पाहायला मिळतो आहे. आता जरा थांबा आणि थोड्याच वेळात तुमचे डोळे उघडा आणि पहा की तुम्ही दरवर्षी हाच विचार करता की नाही. दरवर्षी याच गोष्टी सगळ्या तुम्ही डायरीमध्ये लिहून ठेवता. सुरुवातीचे काही दिवस तुम्ही त्या सगळ्याच गोष्टी पाळता, काही आठवडे पाळता, कन्सिस्टन्स राहता आणि त्यानंतर मग सगळंच गळून पडतं. स्वतःच आपण स्वतःला खूप सारे बहाणे देतो, वेळ नाही आहे, फॅमिली इम्पॉर्टंट आहे, माझी प्रायोरिटी पहिली फॅमिली आहे, या सगळ्या गोष्टी करून आपण स्वतःला स्वतः बहाणे देऊन त्या सगळ्या गोष्टी विसरून जातो आणि पुन्हा दरवर्षीप्रमाणे आपण तेच सगळं रुटीन जे आहे ते फॉलो करतो. आपण का होतं बरं? कारण आपल्याला ना मनातून खूप काही करण्याची इच्छा असते, पण आपण आपली पहिली प्रायोरिटी स्वतःला न देता इतरांना देतो. आपली स्वप्न सगळ्यांच्या स्वप्नांसमोर क्षुल्लक वाटायला लागतात. म्हणजे आपल्याला जर काही करायचं असेल तर आपण ते सगळं विसरून जाऊन इतरांना काय वाटतं ह्याचा जास्त विचार करतो. म्हणजे हेही वर्ष दरवर्षीप्रमाणे निघून जाईल का, की हे येणारं वर्ष तुमचं सगळ्यात मोठं comeback वर्ष असेल, हे तुमचं तुम्ही ठरवायचं आहे. त्या 2026 हे वर्ष तुमच्या जीवनातलं असं comeback वर्ष करा, जसं की आता फिल्ममध्ये अक्षय खन्नाची धुरंधर या मूवीमधली जी comeback एंट्री आहे ना, तर तशा प्रकारे तुमचीही 2026मधली comeback एंट्री झाली पाहिजे. तुमच्याशी खूप साऱ्या गप्पा मारता मारताना बघा माझी बरीचशी कामं घरातली जी आहेत ती झालेली आहेत. तर ती सकाळी देवपूजा जी होती ती दाखवायची राहून गेली होती, तर म्हटलं चला आता तुम्हाला दाखवून घेते देवपूजा कशी झालेली आहे आजची. आणि इथे भीमसेन कापूरही लावलेला आहे. कधी कधी मी लावत असते, म्हणजे रोज असं नाही, पण आठवड्यातून 3-4 वेळा तरी माझ्याकडे भीमसेन कापूर लावला जातो. छान प्रसन्न वाटतं, घरातली निगेटिव्हिटी जी आहे तीसुद्धा दूर होते. तर इथे आता मोदकाची तयारी करायला घेतली, उकडीचे मोदक बनवायचे आणि थोडं काजू बदाम वगैरे त्यात टाकायचे. तर इथे थोडं बदामी भाजून घेतलेत, कारण लवकरच मला आता थोडे लाडू वगैरे सुद्धा बनवायचे आहेत. तर असं तर थोडा उशीरच झाला आहे मेथीचे लाडू बनवायला, पण असं म्हटलं चला बनवून टाकूया यावर्षीचे लाडू. तर आता इथे मोदकाची तयारी जी आहे ती करून मग मी इथे बसली होती मोदक करायला. स्वयंपाक सगळा झाला होता आणि दिवसभर आज कामच चालू होती. असं काही असेल ना बनवायचं स्पेशली, तर स्वयंपाक लवकर झाला असेल तर मग आपल्याला कंटाळा येत नाही, नाहीतर मग काय होतं सगळं एकत्र संध्याकाळी करायचं म्हटलं की लोड येतो आणि मग नको वाटतं करावं. आणि आज अंगारकी आहे, 9:30चं काहीतरी चंद्रोदय आहे, तर त्यानंतर मग आम्ही सगळ्या आरतीसुद्धा करणार आहोत.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची. जय देव जय देव जय गाय विद्या सुखदाता हो स्वामी सुखदाता, धन्य तुम्हारा दर्शन मे राम नरंता. जय देव जय देव अष्ट सिद्धी दासी शंकर गोवैरी, विघ्न विनाशक मंगल मूरत विकारे, कोटी सूर्य प्रकाशयची जनतेची गंधदलमद.
तर इथे आता आरती वगैरे झाली होती आणि मोदक जे उकडायला ठेवले होते ते पण झाले होते. तर आता हे मोदक थंड थोडं करायला ठेवते आणि मग नैवेद्य दाखवून घेते. 11 मोदक केले होते मी, म्हणजे 11 देवाला दाखवणार होती, 11पेक्षा थोडे जास्तच होते 2-4. तर 21 मोदक काही केले नाही, कारण इतके मोदक बनवून मग ते संपणारही नव्हते, कारण इतकं कोणी खाणार नाही. त्यामुळे म्हटलं चला 11च करूया, तरीसुद्धा 2-4 जास्तच झाले होते.
आणि त्यानंतर मग जेवणाचा नैवेद्य तोसुद्धा दाखवून घेईन. तर दर संकष्टीला आणि अंगारकीला आमच्याकडे आरती गणपती बाप्पाची केली जाते. मोदक दर संकष्टीलाच बनवते असं नाही, कधी कुठलं गोड पदार्थही असतो, पण शक्य असेल मी जेवढं होईल तेवढं मोदक बनवायचा प्रयत्न करते. पण अंगारकीला बनवतेच बनवते, मग तो उकडीचा असो किंवा मग तळलेला मोदक. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला 2026मध्ये comeback कसा करावा यासाठी मोटिवेट केलं असेल, म्हणजे एकही गोष्ट तुम्हाला मोटिवेट करून गेली असेल तर आजच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. कारण तुम्ही जेव्हा कॉमेंट करता ना तेव्हाच कळतं की माझे व्हिडिओज तुम्हाला आवडतात की नाही आवडतात किंवा अजून काही चेंजेस करावे, हे सगळं मला कळतं. तर चला, आजचा जो व्लॉग आहे तो मी इथेच एंड करते. अपेक्षा करते तुम्हाला आवडला असेल.